हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री, घोडेगाव म्हैस बाजार. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, नाशिक येथील प्रगतशील शेतकरी ताई आणि भाऊ आपल्याकडं हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्रीचा व्हिडिओ पाहून आलेत आणि त्यांना जेवढं फोनवर आपण सांगितलं होतं त्याप्रमाणे इथं घडू राहिले. ताई नमस्कार, पूर्ण नाव सांगा.
माझं नाव द्रौपदा देवराम गिरंगे.
तुमचं? बरं, कसं वाटलं व्यवहार? काही जबरदस्ती? जसं फोनवर सांगितलं तसं तुम्हाला जी पसंत पडली ती घेऊन दिली. अंगाची सडाची दुधाची बोली, घाबरायचं कारण? शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, एकदम खात्रीशीर व्यवहार आहे आणि अंगाची सडाची बोली करण्यात आलेली आहे. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी घ्यायच्या असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा. हा, आता कोणत्या सडात काय निघलं पाहू द्या, थांबा व्यवस्थित. एक एवढं नाही, एक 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 पिळायचं, एवढं नाही, ते काय गाय थोडी. बस, 2 3 4, ओके. हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री, घोडेगाव म्हैस बाजार. उभे राहा इथं ताई, उभे राहा पुढे. आज आपण नाशिक येथील शेतकऱ्याला ही खात्रीशीर, ताई उभे राहा बरं, म्हणजे आपले जे जे बोले त्या याच्यात येणार, चोरी लपीने कोणाची कोणाला. हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री, घोडेगाव म्हैस बाजार. भाऊ, कसं झालं व्यवहार?
1,03,500.
1,03,000. शेतकरी मित्रांनो पाहू शकता. आणि बोली कोणती कोणती तुम्हाला?
अंगपडीची आणि सडांची.
अंगपडी आणि सडमुखी जर म्हैस निघली तर त्याला घेणार आणि देणार जबाबदार राहणार, बरोबर? काय अडचण? शेतकरी मित्रांनो पाहू शकता, 1,03,500ला ही दुसऱ्या हाताची जवान 12 लिटर दूध देणारी म्हैस खरेदी केलेली आहे आणि एकदम खात्रीशीर अंगाची सडाची बोली दिलेली.